दिल्ली दौऱ्यात शिंदेंनी भाजपच्या बड्या नेत्यांशी चर्चा केल्याचं समजतंय. यापैकी rajnath singh यांच्यासोबतचा त्यांच्या भेटीचा फोटो समोर आलाय. दरम्यान शिंदेंच्या या दौऱ्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी खळबळजनक दावे केले आहेत. शिंदेंच्या नेत्यांना आणि कुटुंबियांना आयकर विभागाच्या नोटीस येत आहेत, पण अजित पवारांच्या नेत्यांना नोटीस येत नाहीत, याकडे रोहित पवारांनी लक्ष वेधलं. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होतोय असा संशयही त्यांनी व्यक्त केलाय. त्यासाठी शिंदेंनी दिल्लीवारी केली असावी असा त्यांचा अंदाज आहे. तर शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेना पक्ष भाजपमध्ये विलीन करायला तयार आहेत असा दावा राऊतांनी केलाय. दरम्यान शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यासंदर्भात sanjay raut यांनी काय टीका केली आहे ते पाहूया.
मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल, ती तुटली नाही तर राजकीयदृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल, याच्यावर दोघांनी चर्चा केली. याच्यावरती amit shahनी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. आणि परत amit shah म्हटले की अब मुख्यमंत्री तो bjp का ही होगा. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे. guru pournima च्या निमित्तानं 100% दिल्लीला जाणारच होते, त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता. त्यांनी ते guru pournima चं सगळं सामान त्यांच्या विमानातून नेलं होतं. हे त्यांचं काय पाय धुण्याचं, फुलं, पूजा अर्चा, मी सांगतो त्यांच्या पायाला दोन्ही चंदन लावलं. हे फोटो जरी काढता आले नसले तरी माझ्याकडे पक्की माहिती आहे. आणि मग ते इतर नेत्यांना भेटले. त्यानंतर eknath shinde यांनी devendra fadnavis यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे.
या सगळ्या संदर्भात आमदार रोहित पवारांचं काय म्हणणं आहे तेही पाहूया.
eknath shinde साहेबांच्या पक्षातल्या काही नेत्यांवर आणि कदाचित त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा इन्कम टॅक्सली काही नोटिसेस पाठवलेल्या. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर eknath shinde साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
दरम्यान sanjay raut यांना उद्योगमंत्री uday samant यांनी फटकारलेलं आहे, पाहूया.
मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde साहेब भेटले हे सांगण्याचा काही केविलवाणा प्रयत्न काही लोक जे करतायत त्यांना हे देखील मला सांगायचं आहे की पहिलं मुख्यमंत्री व्हायला कुवत देखील असावी लागते, धमक देखील असावी लागते, नुसतं बोलून काय होत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये गेली 3 वर्ष माननीय eknath shinde साहेबांना टार्गेट करून त्यांची बदनामी करण्याचा डाव काही लोकांनी जो आखलेला आहे त्याच्यातलाच हा एक भाग आहे.
आणि आता बातमी आहे ABP माझाच्या इम्पॅक्टची. धनगर विद्यार्थ्यांच्या योजने.